Yes, some people are confused about how to write the answer of body language and its aspect. So whatever aspects are there and whatever questions have been asked so far in last four examination, I have given you in front of you. What is body language? What are the aspects of body language? Body language म्हणजे काय आणि त्याचे aspects काय काय आहेत? म्हणजे बॉडी लँग्वेजमध्ये काय काय येतं, किंवा explain the aspect of body language, gesture and posture with appropriate example. म्हणजे जेस्चर आणि पोश्चर काय आहे बॉडी लँग्वेजमध्ये आणि त्याचे काही एक्झाम्पल्स, की जे आपण जेस्चर्स करतो आणि त्याचं काय मिनिंग असतं किंवा पॉश्चर जे असते आणि त्याचं काय मिनिंग असतं ते आपण बघणार आहोत. किंवा state four commonly used gestures, जसं की एक्झाम्पल्स लिहायचे आहेत की कोणते कोणते जेस्चर्स आपण वापरतो आणि आय कॉन्टॅक्ट. हे असे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये ह्याचपैकी एक किंवा दोन प्रश्न तुम्हाला असतील. सो ह्याची उत्तरं मी तुम्हाला सांगणार आहे. प्रश्न असा आहे, what is body language, what are the aspects of body language, की बॉडी लँग्वेज काय आहे आणि त्याचे कोणते कोणते आस्पेक्ट्स आहेत किंवा प्रकार आहेत असं समजूया आपण. मग body language is the way we communicate without speaking. Body language म्हणजे अशी पद्धती असतात की आपण कोणत्याही प्रकारचं न बोलता, न शब्द वापरता, लिखित किंवा स्पोकन कोणताही शब्द न वापरता आपण कम्युनिकेशन करतो, त्याला म्हणतात body language. It includes how we move, stand, gesture and the expression on our face. ह्याच्यामध्ये काय काय आस्पेक्ट्स येत असतात की आपण जसं चालतो, आपण जसं उभं राहतो, आपले जे काही जेस्चर्स असतात म्हणजे हातवारे असतात आणि आपल्या चेहऱ्यावरचे जे एक्सप्रेशन असतात ते सर्व या गोष्टीमध्ये आस्पेक्ट्स म्हणजे बॉडी लँग्वेजमध्ये येतात. त्याला कायनेसिक्स असं सुद्धा म्हणतात, लक्षात ठेवा. People notice the signals naturally. आणि ही जी बॉडी लँग्वेज आहे, हे जेस्चर्स आहेत किंवा आपली पॉश्चर आहे किंवा आय कॉन्टॅक्ट आहे किंवा फेशियल एक्सप्रेशन आहे, हे लोक अगदी नॅचरली ओळखतात. त्याच्यासाठी कुठला क्लास लावण्याची किंवा पुस्तक वाचण्याची गरज पडत नाही. Which is why body language can show what someone is really feeling. म्हणजे एखाद्या व्यक्तीला काय होत आहे आत, त्याने न बोलतासुद्धा त्याच्या चेहऱ्यावर समजतं की तो खूप खुश आहे का, तो आनंदी आहे का, त्याला नाराज आहे का, त्याला खूप राग आला आहे का, आता तो तुम्हाला मारणार आहे का किंवा तो तुम्हाला शिवी देणार, हे सगळं त्याच्या चेहऱ्यावर कळतं आपल्याला. Even if they don't say it out, त्यांनी जरी नाही म्हटलं तरी. मग आता आस्पेक्ट्स कोणते कोणते आहेत बघा. तुम्हाला जर विचारलं की what is mean by body language, तर हे उत्तर लिहायचं आहे. आणि आस्पेक्ट्स असे सेपरेट पण विचारले जाऊ शकतात किंवा फक्त आस्पेक्ट्स. फक्त आस्पेक्ट्स विचारले तर आस्पेक्ट्सच लिहायचं. Facial expression, gestures, postures, eye contact, touch and distance हे तुमचे आस्पेक्ट झाले. परंतु इंडिव्हिज्युअल जर विचारलं की फेशियल एक्सप्रेशन काय आहे आणि 3-4 फेशियल एक्सप्रेशन सांगा किंवा पॉश्चर म्हणजे काय, पॉश्चरचे एक्झाम्पल सांगा, जेस्चर म्हणजे काय, जेस्चरचे एक्झाम्पल सांगा, तर सगळं मी तुम्हाला उत्तर याच्यामध्ये दिलेलं आहे. व्यवस्थित ऐका. Facial expression.
म्हणजे काय? A facial expression is the way our face shows what we are feeling. म्हणजे आपल्याला काय फील होत आहे ते आपल्या चेहऱ्यावर दिसतं, त्याला म्हणतात फेशियल एक्सप्रेशन. मग चेहऱ्यावर कोणते कोणते पार्ट आहेत आपले? It is the movement of our eyebrows. बघा, आयब्रोज म्हणजे आपल्या भुवया, आईज म्हणजे आयलिड्स जे असतात आपल्या पापण्या आणि आईज, डोळ्यांनी पण आपण पुष्कळसं एक्सप्रेशन करत असतो. अँड माउथ, आपले upper lip, lower lip, all together. Cheeks याच्यामध्ये मी मेन्शन करायचं विसरलो. Even cheeks are also there, even our nostrils are also there, they are part. आपल्या चेहऱ्याचे जेवढे ऑर्गन्स दिसतात त्या चेहऱ्याच्या ऑर्गनने जे काही कम्युनिकेशन आपण करतो त्याला म्हणतात facial expressions. So a facial expression is the way our face shows what we are feeling. It is the movement of our eyebrows, our eyes, our mouth, our upper lip, our lower lip, our cheeks, our nostrils, right? So together we express emotions and different meanings without us having to say anything. म्हणजे काही सांगण्याचीच गरज नाही, चेहरा बघूनच आपल्याला कळतं. चेहऱ्यावरचे जे काही ऑर्गन्स आहेत त्यांच्या हालचालीवरनं आपल्याला कळतं की हा व्यक्ती हॅपी आहे, कन्फ्युज्ड आहे, अँग्री आहे, सरप्राईज्ड आहे किंवा आणखी काहीतरी आहे किंवा घाबरलेला आहे. So all these things are facial expressions. तुम्हाला समजलं असेल. मग आता एक्झाम्पल्स काय काय आहेत हे तुम्हाला विचारले जातात. मग स्माईल, स्माईलचा अर्थ काय काय होतो? Of course shows happiness, friendliness and approval. बघा, स्माईलचा अर्थ असा होतो का की समोरचा आपल्याला शिवी देणार आता, त्याच्यावरूनच कळते. फ्राऊन, फ्राऊन म्हणजे काय? रागाने बघणे. रागाने बघण्यानंतर काय आहे? ऑफन सिग्नल सॅडनेस, की तो दुःखी आहे, डिसअपॉइंट आहे, निराश आहे आपण जे काही काम केलं ते, आणि वरीड आहे किंवा अँग्री आहे, राईट, त्याला गुस्सा आला आहे. रेज्ड आयब्रोज म्हणजे आपल्या दोन्ही आयब्रोज अशा वर केलेल्या आहेत. Can show surprise, की आश्चर्य झालं आहे, किंवा क्युरिओसिटी की आता काय होणार आहे पुढे, किंवा माझा विश्वास बसत नाही आहे, डिसबिलीफ. नॅरो आईड म्हणजे काय? अगदी छोटे करणे आपले डोळे. माईट इंडिकेट डाऊट, जेव्हा आपल्याला डाऊट असतो तेव्हा आपण असे बारीक डोळे करून बघतो. सस्पिशन, आपल्याला संशय येतो कुठल्या तरी गोष्टी का, हां इथे कोणाकडे तरी कॉपी दिसते, किंवा आपण खूप लक्षपूर्वक बघतो त्यावेळेस कॉन्सन्ट्रेशन पण असतं. जसं की एखादा बारीकसं आपल्याला अक्षर बघायचं असतं आणि ते खूप महत्त्वाचं असतं, किंवा बारीकशी छोटीशी चिटोरी असते आपल्याकडे एक्झाम हॉलमध्ये, आपण अगदी लक्षपूर्वक बघतो, डोळे बारीक करून बघतो. That is also called concentration. आणि पर्स्ड लिप, पर्स्ड लिप म्हणजे काय की आपले जे ओठ आहेत ते आपण खाली वर करतो किंवा दातांमध्ये दाबतो. त्याचा अर्थ होतो फ्रस्ट्रेशन, म्हणजे मला आता अपेक्षाभंग झाला आहे, अरे बरोबर नाही झालं हे. हेजिटेशन म्हणजे काय, एखादं काम मी करू की नको, किंवा डिसअप्रुव्हल म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट मान्य नसते. तर हे पाच तुम्ही फेशियल एक्सप्रेशन्स आणि त्याचा अर्थ लिहू शकता. आणि फेशियल एक्सप्रेशन म्हणजे काय, हा एक आस्पेक्ट झाला बॉडी लँग्वेजचा म्हणजेच कायनेसिक्सचा. पुढचा आहे आस्पेक्ट आय कॉन्टॅक्ट.
मग आय कॉन्टॅक्ट म्हणजे काय? बघणं. आपल्या बघण्यामध्ये म्हणजे आपल्या डोळ्यांच्या बघण्यामध्ये पण खूप सारे मिनिंग असतात, ते म्हणजे आय कॉन्टॅक्ट. जसं की eye contact is the way we connect with others using our eyes during communication. म्हणजे एखाद्या व्यक्तीशी बोलत असताना आपण आपल्या डोळ्यांचा वापर करतो त्या व्यक्तीसोबत कनेक्ट करण्यासाठी, त्याला म्हणतात आय कॉन्टॅक्ट. एखादी व्यक्ती आपल्याकडे बघत आहे की नाही हे त्याच्या डोळ्यावरनं कळते. आपण त्या व्यक्तीकडे बघतोय हे पण त्याला कळते की आपण त्याच्याकडे बघतो आहे, right? It helps show attention. आणि आय कॉन्टॅक्टमुळे काय काय मिनिंग आपण अभिप्रेत करतो? पहिलं अटेन्शन म्हणजे लक्ष. शिक्षक शिकवत असताना आपण जर का शिक्षकांकडे बघत असलो, त्यांच्या डोळ्यांकडे बघत असलो, त्यांच्या ओठांच्या हालचालीकडे बघत असलो, तर आपलं लक्ष आहे. कॉन्फिडन्स, तुम्ही समोर विद्यार्थ्यांशी बोलत असताना किंवा तुमच्या मित्रांशी बोलत असताना जर का डोळ्यात डोळे घालून बघितलं तर त्याच्यावरनं समजते की हा व्यक्तीकडे कॉन्फिडन्स आहे. इंटरेस्ट, एखादी गोष्ट कडे आपण बघतो त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे. भूक लागली आहे, आपण बघतो की वडापाव चालू आहे, मग आपण त्याच्याकडे बघतो की आपला इंटरेस्ट असतो. अँड इमोशन, इमोशन म्हणजे काय की एखाद्या गोष्टीकडे किंवा वस्तूकडे किंवा व्यक्तीकडे आपण बघत असतो, एक तर दुःखाने, आनंदाने किंवा आपण त्या व्यक्तीवर प्रेम करत असतो, ते असते इमोशन. तुमच्या डोळ्यातनं ते दिसतं. When you look at someone while talking or listening, it signals that you are engaged and genuinely involved in the conversation. एखाद्या व्यक्तीसोबत बोलत असताना अगर आपण त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघत असतो तर त्याच्यावरनं असं समजतं समोरच्याला की तो जो काही बोलतोय त्याच्यामध्ये आपण इंटरेस्टेड आहोत, आपण जेन्युइनली इंटरेस्टेड आहोत आणि आपण ऐकत आहोत, आणि हे ते समोरच्याला समजते. आणि जर का तुम्ही इकडे तिकडे बघायला लागलात तर त्याला समजते की हा इंटरेस्टेड नाही आहे. Because the eyes really quick react quickly to feelings. Eye contact often reveals what words don't. क्योंकि आंखें कभी झूठ नहीं बोलती, जो अपने अंदर चल रहा है वो आंखों में दिखाई देता है. आणि म्हणून आय कॉन्टॅक्टने कम्युनिकेशन होतं. हे असंच लिहायचं आहे तुम्हाला. एक्झाम्पल जर विचारलंच तर स्टेडी आय कॉन्टॅक्ट, स्टेडी म्हणजे अतिशय स्थिर, त्याच्याने काय दिसतं? शोज कॉन्फिडन्स, आत्मविश्वास, ऑनेस्टी, आपण प्रामाणिक आहोत, ऐकणारा पण आणि बोलणारा पण, आणि इंटरेस्ट, बोलणाऱ्याला पण इंटरेस्ट आहे आणि ऐकणाऱ्याला पण इंटरेस्ट आहे जर तो बघत असला अगदी स्टेडी आईज नाही तर, स्थिर आईज, इकडे तिकडे फ्लक्च्युएशन नाही. Brief or avoiding eye contact म्हणजे अगदी कमी वेळासाठी किंवा टाळणारा कटाक्ष असतो, त्याला म्हणतात brief or avoiding eye contact. मग ह्याच्यावरनं काय मिनिंग येतं? Can suggest shyness, कदाचित ते व्यक्ती कॉन्फिडंट नाही आहे, शाय आहे. डिस्कम्फर्ट म्हणजे कम्फर्टेबल नाही आहे. ऑर लॅक ऑफ कॉन्फिडन्स, किंवा समोरच्या व्यक्तीमध्ये तसा आत्मविश्वास नाही आहे म्हणून तो डोळ्यास डोळे भिडवत नाही, राईट? पुढचे फ्रिक्वेंट लुकिंग अवे म्हणजे एकसारखं इकडे तिकडे बघणं, एक सेकंदासाठी बघणं बोलणाऱ्याकडे आणि नंतर इकडे तिकडे बघणं. याचा अर्थ काय होतो? Might mean someone is distracted. असं वाटतं की या व्यक्तीचं आपल्याकडे लक्ष नाही आहे, त्याचं लक्ष कुठेतरी दुसरीकडे आहे, मे बी मोबाईलमध्ये असेल. ऑर not fully involved, किंवा तो आपल्या बोलण्याकडे इन्व्हॉल्ड नाहीच आहे, तो दुसरीकडे काहीतरी विचार चालू आहे त्याच्या डोक्यात.
पुढचं आहे intense or prolonged eye contact. हा शक्यतो तुम्ही वर्गामध्ये गडबडी केली किंवा तुमचा मोबाईल वाजला तर शिक्षक हा देतात तुम्हाला. Intense or prolonged eye contact can feel aggressive, म्हणजे अतिशय गुस्सा आलेला आहे की आता तुला खाऊन टाकणार. चॅलेंजिंग म्हणजे काय? चॅलेंज करतोय, खुन्नस देतोय. ऑर ओव्हरली सिरियस, किंवा आता मी तुझ्याकडे बघतोय, तू आता व्यवस्थित वाग, शांत बस, ऐक, नाहीतर तुला फटकवेल, लाईक that. पुढचं आय कॉन्टॅक्ट आहे, त्याचं मिनिंग आहे friendly eye contact with smile. एखाद्या व्यक्तीकडे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने बघतो आणि एक स्माईल देतो, त्याचा अर्थ होतो creates warmth and makes the other person feel comfortable. जर एखादी व्यक्ती तुमच्याकडे आली आणि अगदी तुम्ही स्माईल करून त्या व्यक्तीकडे बघितलं तर त्या व्यक्तीलाही बरं वाटतं की अरे यार, चांगली गोष्ट आहे, एक रॅपो तयार होतो. That is called friendly eye contact with smile आणि हा ठेवायचा आहे तुम्ही. तो अशा प्रकारे आय कॉन्टॅक्ट हा एक आस्पेक्ट झाला बॉडी लँग्वेजचा. पुढचा एक जेस्चर खूप महत्त्वाचा आहे, हा विचारला गेलेला आहे. Gestures are the movements we make with our hands. बघा, आपल्या हातांनी ज्या मुवमेंट्स करतो आणि त्याला जे मिनिंग असतं त्याला जेस्चर म्हणतात. किंवा आर्म्स. बघा, हात आणि आर्म्स वेगवेगळ्या गोष्टी आहेत. Arm is a part of your hand. Arm म्हणजे तुम्हाला माहिती आहे कोपरापर्यंतचा भाग. ऑर बॉडी, बॉडी म्हणजे तुमचा टॉर्सो, टॉर्सो म्हणजे कमरेपर्यंतचा भाग किंवा पायाचा पण त्याच्यामध्ये येतो. याच्याने आपल्याला मिनिंग होतं. आणि मोस्टली बघा, ह्या जेस्चरचा जो वापर आहे ते मोस्टली अंपायर चांगले करतात क्रिकेट खेळताना, नो बॉलसाठी, वाईड बॉलसाठी, सिक्सरसाठी, आउटसाठी, या सगळ्या गोष्टीसाठी जेस्चरचा खूप चांगल्या प्रकारे होतो. इवन आपण ट्रॅफिकमध्ये पण बघतो की लोक बघतात साईडला इकडे जायचं आहे का तिकडे जायचं आहे, यासाठीच पण जेस्चरचा वापर करतात. So gestures like visual signals that add extra meaning to our words. म्हणजे काय, मी शब्द जे बोलतो त्याला कॉम्प्लिमेंट करण्यासाठी किंवा एम्फसाईज करण्यासाठी आपण जेस्चरचा वापर करतो आणि त्याच्यावरनं चांगलं कम्युनिकेशन होतं. Emphasize what we say and sometimes replace words. कधी कधी आपल्याला शब्द वापरण्याची गरज नाही. हाताची घडी तोंडावर बोटसाठी अगदी बोट ठेवलं ओठांवर की लगेच समजतं समोरच्याला की आपण शांत बसायला पाहिजे. So this is gesture. मग आता एक्झाम्पल्स मी पुष्कळसे दिलेले आहेत, कारण हा खूप महत्त्वाचा आहे म्हणून मी तुम्हाला 10 दिले आहेत. वेविंग, आपण हात असा हलवत असतो, saying hello or good bye. Thumbs up, showing approval or that's good, की छान काम केलंस. थम्स डाऊन, डिसलाईक किंवा not good, चांगलं काम नाही केलं. पॉइंटिंग, एखाद्या गोष्टीकडे पॉईंट करणं. Directing attention to a person or object, दाखवत असतात की या गोष्टीकडे लक्ष द्या, that is pointing. Nodding, आपण आपली मान हलवतो, saying yes or agreeing. Or shaking the head. Shaking the head means saying no or disagreeing, नहीं मैं नहीं मानता. Hand on heart, showing sincerity or honesty, दिल से बोल रहा हूँ, लाईक that आपण show keep our hand on heart. Shrugging shoulders, खांदे उचकावणे, शोईंग अनसर्टनिटी की नाही मला नाही माहिती, I don't know. Crossed arms can show defensives, नाही मैं कुछ नहीं बोलूँगा, जर का तुमच्या हाताची घडी असेल तर. डिस्कम्फर्ट की I am not comfortable or feeling closed off, की नाही माझ्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. ओपन पाम्स म्हणजे पूर्ण ओपन असतात आणि त्याचा अर्थ होतो शोईंग ओपननेस, की हां, I am open to discussion, you can talk to me. Honesty or welcoming attitude म्हणजे काय की तुम्ही समोरच्याला welcome कराल, नाही नाही. ठीक आहे. So this is gesture, very important one. पुढचा आहे पॉश्चर. हा पण खूप महत्त्वाचा आहे. पॉश्चर म्हणजे काय की तुम्ही कसं चालता, कसं बसता, कसं उठता, right? Posture is the way you hold your body when you sit. म्हणजे जेव्हा तुम्ही बसता, then you stand, तुम्ही उभे राहता, अँड वॉक ऑर मूव्ह, जेव्हा तुम्ही चालता, that is the posture. आणि तुमच्या या प्रत्येक गोष्टीचं, सिटिंग, स्टँडिंग अँड मुव्हिंगचं एक मिनिंग असतं, ते असते posture. It shows a lot about your mood, confidence and attitude. ह्याच्याने तुमच्या आत काय सुरू आहे, तुम्ही फिजिकली फिट आहात की नाही, या सर्व गोष्टी, तुम्ही आत्मविश्वास आहे की नाही, तुमचे ॲटिट्यूड कसे, हे सगळं या पॉश्चरमधनं दिसतं. आता एक्झाम्पल्स बघा. Standing straight with shoulders back, अतिशय स्ट्रेट थांबणं, सावधान, like that. It shows confidence and alertness, की मी अलर्ट आहे. किंवा slouching while sitting or standing, आपण असं कुबड काढून बसतो, can suggest tiredness, की मी दमलो आहे, बोर झालं आहे, बोरडम. आणि मोस्टली वर्गामध्ये मुलं अशीच असतात. Or low confidence, right? Leaning forward म्हणजे पुढे झुकून बसणे किंवा पुढे झुकून उभं राहणे. That shows interest and engagement in conversation. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती आपल्यासोबत बोलते की आपण असं पुढे झुकून ऐकण्याचा प्रयत्न करतो, याच्यावरनं त्याला समजतं की हा व्यक्ती आपल्या गोष्टीमध्ये इंटरेस्टेड आहे. किंवा leaning backward can signal discomfort, disagreement or wanting more space, की नाही यार, I am not interested in talking to you. मग आपण दुसरीकडे बघतो किंवा मागे झुकतो. Crossed arms while standing or sitting, म्हणजे असं बसतात आपण हाताची घडी घालून बसतो किंवा उभं राहतो, त्याच्याने कळतं की defensiveness, frustration, feeling closed off, की नाही, I am not open to discussion. So this is your posture. आणि अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. बघा, what is body language and what are the aspects of body language. फक्त आस्पेक्ट्स लिहायचे, पूर्ण लिहायची गरज नाही, कारण एवढं 4 मार्कांसाठी देण्याची गरज नाही. फक्त what is body language and gesture, posture, eye contact, touch हे लिहायचं आहे तुम्हाला. आणि जर का इंडिव्हिज्युअल विचारलं की पॉश्चर काय आणि वेगवेगळे पॉश्चर्सचे मिनिंग सांगा, तर हे तुम्हाला दिलेले आहे. तसेच मी जेस्चर्सचे पण दिले तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्हाला आय कॉन्टॅक्टचे पण दिले आणि फेशियल एक्सप्रेशनचे पण दिले. आता पुढचा आहे टच. हा आतापर्यंत विचारलेला नाही, परंतु तुम्हाला माहिती असला पाहिजे म्हणून तुम्हाला दिलेला आहे. Communication through touch means using physical contact to share feelings or messages without speaking. आपण एक स्पर्शाचा वापर करतो आणि त्याच्यानेच बोलतो, दुसरं काही बोलण्याची गरज पडत नाही. A simple touch can show support. दोन चार तुमचे विषय तुम्ही नापास झाले आणि तुमच्या वडिलांनी जर का तुमच्या खांद्यावर हात ठेवला, नुसता टच केला, त्याच्याने समजतं की सपोर्ट आहे, काही काळजी नको करू, आपण पुढच्या वेळेस तयार करू. केअर, तुम्हाला बरं नाही आहे, तुमच्या आईने फक्त तुमच्या कपाळावर असा हात फिरवला, त्याच्यावरून समजतं की किती काळजी आहे. कम्फर्ट, Or even set boundaries. Comfort म्हणजे काय की ठीक आहे, I am comfortable. Touch करूनच कम्फर्टेबल सांगतो की मी ठीक आहे, I am happy with. किंवा इवन सेट बाउंड्रीज की बाई दूर राहा, depending on how it's done. आता मग त्याचं वेगवेगळे टच कुठले कुठले आहेत. नंबर 1, handshake, a polite or professional way to greet someone आपण करतो. हग, आपण एखाद्याला आलिंगन देतो, मिठी मारतो. Shows affection, comfort and support. Pat on the back, आपण शाबासकी देतो कोणाला तरी, well done. Holding hands shows closeness, आपण मित्राचे हात पकडतो, care and protection. Gentle tap on the shoulder, अतिशय टच असा छोटासा करतो, जसं की आपल्याला उतरायचं असताना आपण टच करतो कोणाला तरी, त्याचीच gentle tap on the shoulder, right? So this is touch and the communication associated with it. हा खूप महत्त्वाचा आहे आता स्पेस. परंतु हा जो चालू आहे हा तुमच्या मुंबई लोकलमध्ये लागू पडत नाही, हा जनरल गोष्टीसाठी आणि जनरल ठिकाणांसाठी लागू पडतो. त्याच्यामुळे तुम्ही मुंबई लोकलचं उदाहरण द्यायचं नाही. स्पेस म्हणजे काय? Personal space. दोन व्यक्तीमध्ये बोलत जे आहे त्यांच्यामध्ये किती स्पेस आहे त्याच्यावरनं कळतं आपल्याला meaning. So communication through personal space happens through the space we keep between our self and others. बोलत असताना समोरच्यामध्ये आणि आपल्यामध्ये किती अंतर आहे त्याच्यावरनं जे मिनिंग येतं त्याला म्हणतात communication through space. How close or far we stand can show comfort, trust, formality or the type of relationship we have. म्हणजे आपण कम्फर्टेबल असलं तर जवळ आपण उभं राहतो एखाद्या किंवा जवळ बसतो, त्याच्यावर विश्वास असेल तर जवळ बसतो. परंतु जर का फॉर्मल सिच्युएशन असेल तर डिस्टन्स मेंटेन करतो, राईट? त्याच्यावरनं कळतं की आपली रिलेशनशिप काय आहे, प्रोफेशनल आहे, सोशल आहे की पर्सनल आहे. People often sense these distances cues naturally and they help guide social interaction. आणि दोन व्यक्ती ज्या एकमेकांशी बोलत आहेत त्यांच्यामध्ये किती डिस्टन्स आहे त्याच्यावरनं तुम्हाला कळू शकते की त्यांची मैत्री घट्ट आहे, त्यांचं लव आहे की त्यांच्यामध्ये अतिशय प्रोफेशनल रिलेशनशिप आहे, हे तुम्हाला कळेल. आता उदाहरणं आहेत काही काही. Standing very close to someone, याचा अर्थ काय होतो? Very familiar to each other, very comfortable with each other and very close relationship. Maybe मित्र आहेत, घनिष्ठ मित्र आहेत, बालपणीचे मित्र आहेत, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहे, नवरा बायको आहेत, ते सगळं तुम्हाला कळेल. किपिंग अ मॉडरेट डिस्टन्स, एक मॉडरेट डिस्टन्स असतं, म्हणजे जास्त जवळही नाही, जास्त लांबही नाही. हे suggest friendly but respectful interaction. आता आता जी फ्रेंडशिप झालेली आहे, हाय हॅलो झालेलं आहे, तर आपण डायरेक्ट जवळ जाऊन एखाद्या व्यक्तीला टच नाही करणार. पुढचं आहे स्टँडिंग फार अवे, दूर उभं राहणं. Can show formalities, की ठीक आहे, एक शिक्षक आहेत, एक विद्यार्थी आहे, तर ते लांबच उभे राहणार. That is formal situation. Stepping back during a conversation, एखाद्या व्यक्तीसोबत जर बोलत असताना आपण डिस्टन्स त्याने खूप आपल्या जवळ आलेला असेल तर आपण जर मागे सरकलो तर त्याच्यावरनं समजतं की सिग्नल्स की डिस्कम्फर्ट आहे, नर्वसनेस आहे, किंवा बाई मला माझ्या स्पेसमध्ये येऊ नकोस, तू लांबच राहा. लिनिंग इन वाईल टॉकिंग, किंवा एखाद्या व्यक्तीच्या जवळ असं झुकणे, that shows interest, engagement and emotional closeness. So अशा प्रकारे हे स्पेस पण एक तुम्हाला महत्त्वाचा बॉडी लँग्वेजचा आस्पेक्ट आहे. नुसतंच what is body language and aspects of body language, तर हे सहा फक्त नावं लिहायचे तुम्हाला, आणि जर इंडिव्हिज्युअल विचारले तर त्याच्या एक्झाम्पलसहित मी दिलेलं आहे. तुम्हाला 4 मार्कांसाठी यातनंच प्रश्न येणार, लिहून देतो मी. So invest your time in it. All the very best.